अमरावती जिल्ह्यातील बसस्थानकामध्ये प्रवाशांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. विशेष महिला प्रवासी चोरट्यांचे सॉफ्ट टार्गेट बनले असून सोन्याचे दागिने आणि रोकड लंपास करण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने आणि पोलिसांची गस्त नसल्याने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यावर एक सविस्तर रिपोर्ट पाहूया.
अमरावती शहर आणि जिल्ह्याला जोडणारी बस स्थानके सध्या प्रवाशांकरिता असुरक्षित बनली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून चोरट्यांनी ही बस स्थानके लक्ष्य केली असून महिला प्रवाशांच्या गळ्यातील सोनसाखळ्या, पर्स आणि रोकड लंपास करण्याच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. दुर्भाग्य म्हणजे जिल्ह्यातील बहुतांश बस स्थानकांमधील सीसीटीव्ही कॅमेरे देखभाल दुरुस्ती अभावी बंद पडले आहेत. याचाच फायदा घेत चोरटे आणि टवाळखोर सक्रिय झाले आहेत. अलीकडेच अंजनगाव सुर्जी बस डेपोतून सुमारे शंभर ग्रॅम सोन्याचे दागिने लंपास केल्याच्या घटनेने महिला प्रवाशांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना सहा जून रोजी घडली होती आणि बारा जून रोजी याबाबत गुन्हा नोंदविण्यात आला. बारा जून रोजी राजापेठ बस स्थानकातून यवतमाळकडे जाणाऱ्या एका महिला प्रवाशाच्या पर्समधून सात लाख सहासष्ट हजार सोन्याचे सत्तावीस ग्रॅम दागिने आणि दोन हजार रुपये रोकड चोरीला गेली आहे. एस टी बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन महिला प्रवाशांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पळ काढण्याचे प्रकार वाढले आहेत. काही पुरुष प्रवाशांची खिसे कापून रोकड लंपास करण्याच्या घटनाही घडल्या आहेत. मागील दोन महिन्यात शहर आणि जिल्ह्यातील मध्यवर्ती बसस्थानक, राजापेठ बसस्थानकासह ग्रामीण भागातील बसस्थानकांमध्ये अशा सुमारे पन्नास चोऱ्यांच्या घटनांची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे अमरावती बसस्थानकात पोलीस चौकी असूनही हे प्रकार थांबायला तयार नाहीत. या वाढत्या घटनांची दखल घेत पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सर्व ठाणे प्रमुखांना आपापल्या हद्दीतील बसस्थानकांमध्ये गस्त वाढवण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्ह्यातील वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, परतवाडा, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, चांदूर रेल्वे या बसस्थानकांमध्ये महिला प्रवाशांचे दागिने आणि वस्तू चोरीला गेल्याच्या घटना वारंवार घडल्या आहेत. प्रवाशांनी, विशेषतः महिलांनी बसस्थानकात जाताना अधिक काळजी घेण्याची गरज आहे.
ही परिस्थिती खरोखरच चिंताजनक आहे. बसस्थानकामधील सीसीटीव्ही कॅमेरे तातडीने सुरू करणे, पोलिसांची गस्त वाढविणे आणि प्रवाशांमध्ये जनजागृती करणे आवश्यक आहे. अन्यथा अशा घटना वारंवार घडत राहतील आणि प्रवाशांची सुरक्षितता धोक्यात येईल. आणि या अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा सिटी न्यूज.